कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राजकीय वर्तुळामध्ये सध्या जोरदार शाब्दिक युद्धाला उधाण आलेलं आहे. राष्ट्रवादीचे माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांच्यावरती गंभीर आरोप करत हल्लाबोल केला होता. दळवी यांना चिटर आणि बालिश बुद्धीचे आमदार असं संबोधत त्यांनी टीका केली होती. या टीकेला शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांनीही तितक्याच आक्रमकपणे प्रत्युत्तर दिले आहे. अनिकेत तटकरे हेच बालिश असल्याचा थेट पलटवार घोसाळकर यांनी केलाय.
महेंद्र दळवींच्या बालबुद्धीचा मला खरेच कीव आहे. स्वतः चिटर आमदार आहेत, त्याच्यामुळे त्याच चष्म्यातनं सगळ्यांना ते तशा पद्धतीने पाहतात. तटकरे साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, महायुतीच्या प्रमुख घटक पक्षाचे नेते आहेत. त्यांचे आणि आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी असतील, अमितभाई असतील, यांच्यासोबत घनिष्ठ संबंध आहेत. म्हणून का आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहोत असं जर ते म्हणत असतील तर ते चुकीचं आहे. त्यामुळे त्यांनी त्यांचं आधी त्यांचं जे विचार आहेत ते आधी सुस्पष्ट करावे. म्हणजे खायचे दात वेगळे, दाखवायचे वेगळे.
खऱ्या अर्थाने अनिकेत तटकरेच बालिश आहेत. अनिकेत तटकरेंनी महेंद्र दळवीवर आरोप करणं अत्यंत चुकीचं आहे आणि बालिश हा शब्दप्रयोग वापरला तो अत्यंत चुकी, त्यामुळे तीव्र नाराजी पसरलेली आहे. सुनील तटकरेंनी आमदार महेंद्र दळवींना कमीत कमी 3 वेळा फसवले, पुराव्यानिशी ते सिद्ध करतात आणि जाहीर सांगतायत आणि त्याच्यामुळे चिटर कोण आहे हे जनतेला, संपूर्ण रायगड जिल्ह्याच्या जनतेला माहितीच आहे. त्याचबरोबर आमचे त्या ठिकाणी आमदार नामदार भरत गोगावले यांनी सांगितलं, आवाहन केलंय की लोकसभेला आम्ही प्रामाणिक काम केलं, परंतु विधानसभेला पाडण्याचं काम तटकरेंनी केलेलं आहे. ते धावीर महाराज आणि वीरेश्वर महाराजाचं फुल आणि नारळ उचलायला तयार आहेत. माझं आव्हान आहे शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही त्यांना सांगतो, तुम्ही या, वेळ देतो त्यावेळी तुम्ही या. जे कोणी चिटिंग केली असेल, जे कोणी फसवलं असेल त्याचा वीरेश्वर महाराज, धावीर महाराज त्याचा खऱ्या अर्थाने काय करायचं ते करेल. अशा प्रकारचं मी शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी आवाहन करतो, त्यांनी यावं आणि आम्ही ती वाट बघतोय.